गाईज, आम्ही आता निघालो आहे. बघा, सगळं सामान घेतलं आहे, त्या बॅग खूप फुगल्यात. आम्ही आता निघालो आहे. तर पोचल्याच्या मध्ये आम्ही काहीतरी ट्विस्ट आहे आज जाण्याचा, तुम्ही नक्की बघा व्लॉग. हाय गाईज, आम्ही आता जस्ट रूमवर परत आलो. अलिबागवरून निघालो तेव्हा आम्ही खरं तर बोटने येणार होतो, पण बोट बंद होती. आम्ही बसने आलो. बसमध्ये खूप गर्दी होती, परत ट्रेनमध्ये पण गर्दी होती, नंतर परत मेट्रोमध्ये पण गर्दी होती. तर कसे तरी आलो आम्ही, जास्त काही शूट करायला भेटलं नाही तिथे. आता पण रूमवर आम्ही जस्ट आलो, खूप दमलो आहे. आता आम्ही जेवून झोपणार आहोत. तर तुम्ही हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्लॉग एन्जॉय करा, आमचे पुढचे व्लॉगसुद्धा, कारण आम्ही रोज नवीन व्लॉग टाकतोय. तर तुमचा असा सपोर्ट राहू दे. आमचे आजच 31 काय 30 सबस्क्रायबर झालेत, त्यासाठी मनापासून thank you आणि असाच आम्हाला सपोर्ट करा. Thank you, bye bye.